राजकारण म्हटलं की इमेज बिल्डिंग करावी लागते आणि इमेज चांगली होण्यासाठी काहीतरी वेगवेगळे प्रकार आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, चित्रपटाच्या माध्यमातून असेल किंवा काही ना काही करणं गरजेचं असतं. आताच आपण पाहिले की धर्मवीर टू पिक्चर आताच निघाला आणि या धर्मवीर टू पिक्चर मध्ये एकनाथ शिंदे हे अतिशय ग्रेट आहेत आणि धर्मवीरांचे खरे शिष्य आहेत, खरे पाईक आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. नमस्कार, मी गणेश शिंदे, आपण पाहतात गणेश शिंदे यांचं युट्यूब चॅनल. आज सांगायचं म्हणजे आम्ही रात्रीच धर्मवीर टू पिक्चर बघितला. धर्मवीर टू मध्ये नेमकं काय आहे पाहण्याचा मी प्रयत्न केला आणि धर्मवीर टू मध्ये सुरुवातच होते एका दोन साधू होते, कोरोनाचा काळ होता आणि या कोरोनाच्या काळामध्ये त्या पोलीस चौक्यापासे चेकआउट चेकपोस्ट राहायचा आणि चेकपोस्ट पासून त्या पोलिसांना सोडलं जायचं. त्या दोघां दोन साधूंना सोडलं, दोन्ही साधूच्या अंगावर भगवे कपडे होते आणि कुठेतरी पुढे गेल्यानंतर त्यांच्यावर राडा झाला, त्यांना मारण्यात आलं, पोलीसही थक झाले होते, परंतु त्यांचा जीव कोणी वाचवू शकलं नाही. हे सगळं होत असताना कुठेतरी हे सगळ्या गोष्टी होत असताना शासन प्रशासन कुठेतरी कमी पडलं आणि दोघांचाही मृत्यू झाला. त्यावेळेस त्यानंतर हे सगळं स्वप्नामध्ये एकनाथ शिंदे यांचा एकनाथ शिंदे खरबडून उठले आणि धर्मवीर त्यांना बोलू लागले, फड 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 बोलू लागले, काय त्या भगव्यांचं काय असतं, भगव्यांचं भगवा म्हणजे काय, हिंदू धर्माचं सगळं सर्वस्व असं तसं, ह्या बऱ्याच काही गोष्टी झाल्या. धर्म धर्मवीरांनी एकनाथ शिंदे यांना झापण्याचं देखील काम केलं. त्यांना त्यांनी गेले सभागृहामध्ये दुसऱ्याची खणा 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 बोलू लागले, परंतु त्याच्यावर काही फरक पडला नाही. नंतर त्यांचं जे नगर विकासची कॅबिन असते, कॅबिनमध्ये सगळे लोक आमदार आमदार सगळे बसले, चर्चा झाली, तिथून कुठेतरी ठिणगी पडायला लागली की शिवसेनेमध्ये दोन गट. उदाहरणामध्ये आपण पाहतोय गट तर सगळीकडे झाले, गावात एकच पार्टी असते, एकच पक्ष असतो, त्या पक्षामध्ये दोन गट असतात. मग अशा प्रकारची ह्यांची कॅबिन वेगळी झाली, मुख्यमंत्र्यांची कॅबिन वेगळी झाली आणि अनेक वेळा ह्या गोष्टी झाल्यानंतर मग अशाच प्रकारच्या ठिणग्या पडत राहिल्या. रक्षाबंधनाचा विषय असेल किंवा दहावीचा विषय असेल, दहावीच्या सराव परीक्षा एक मुलगा होता, मुलगा दरवेळी धर्मवीरांना सांगायचा गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग, शिट्या मारायचा साठ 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 शिट्या शिट्या मारायचा फटाफटा फटाफट. एक दररोज चालू होतं. शेवटचा गणिताचा दिवस पेपर होता, धर्मवीर कुठल्या तरी कामामध्ये कुठेतरी गरफडले होते आणि हे सगळं चालू असताना धर्मवीरांना त्या दिवशी त्यांना वेळ मिळाला नाही, परंतु मला मी जातच नाही, मला पेपर गेला तर गेला, नापास होत झालो मला तर मी साहेबांनी मला गुड मॉर्निंग म्हणल्याशिवाय मी जाणार नाही. त्यांनी सांगितल्यानंतर साहेबांनी शेवटचा गुड मॉर्निंग म्हणलं तर त्यांचा पेपर अवघड गेला आणि त्या पोरांना फाशी घेतली. मग साहेब हे साहेब होते धर्माचे फार कडवे होते, त्यासोबत साहेबांची भावनिकता फार कोवळी येऊ म्हणजे कोवळी होती, कोवळी होती, थोडं हवळ्या हळव्या मनाचा माणूस असा म्हणता येईल त्यांना. ते मुलगा फाशी घेऊन गेला. त्यानंतर साहेब त्या स्वतः त्या ठिकाणी गेले, त्याच्या अंत्यविधीसाठी गेले, त्याच्यावर नेमकं काय केलं पाहिजे आपण राजकारणी होऊन या शिक्षण क्षेत्रासाठी आपण काय केलं पाहिजे, एका माणसाने त्याला पद्धतशीर उत्तर दिलं. थंड पाणी आपल्याला अचानक जर घ्यायचं म्हणजे अवघड जातं, त्यामुळे थोडं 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 त्याची भीती घालवणं गरजेचं असते. त्यामुळे मग त्यांनी शिवसेना ठाणे शहरामध्ये सराव परीक्षा चालू केल्या आणि या सराव परीक्षेमुळे अनेक चांगले चांगले पोरं घडले. एक I P S अधिकारी आला होता सोलून पेढे घेऊन, मी त्यांनी सराव परीक्षा चालू केल्यामुळे आज मी I P S झालो, नसता मी देखील आत्महत्या केली असती, मी जर नापास झालो असतो अचानक तर माझं देखील नुकसान झालं असतं. असं बरंच काय पिक्चरमध्ये दाखवलं. त्याचबरोबर राजकारणाचा विषय दाखवला, कारण की या पिक्चरचा मुख्य जे उद्देश होता, जी काही शिवसेनेमध्ये फूट पडलेली आहे, ही फूट कुठेतरी दब दबती यावी, कुठेतरी थांबावी, कुठेतरी काहीतरी याच्या आता जशी उद्धव ठाकरे यांना सहानुभूती मिळत होती, सहानुभूतीच्या लाटेवर लोकसभेमध्ये प्रचंड त्यांना यश मिळालं, त्याबरोबर शिंदेना त्या मानाने बरं मिळालं. मग आता विधानसभा जवळ आलेली आहे, विधानसभेमध्ये देखील असंच होऊ नये. मी मला दिघे साहेबांनी सांगितलंय तू तुझी शिवसेना चालू कर, तू तू हे कर. ह्या गोष्टीमुळे कुठेतरी ज्या बारीक सारीक गोष्टी त्यांच्या नाराज असतील, अनेक वेळा उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी सामान्य लोकांना जाता येत नाही, ज्यांनी टीका सांगत होते ती देखील त्यांनी उल्लेख करून दाखवला. सुषमा अंधारेंनी ज्या काही वक्तव्य केले होते हिंदू धर्मावर त्यांचा देखील उल्लेख केला. त्यासोबत तीनशे सत्तर असेल, रक्षाबंधनचा कार्यक्रम असेल, अशा अनेक वेगवेगळ्या वेगवेगळ्या गोष्टी दाखवून एकनाथ शिंदेच कसे ग्रेट आहेत आणि हिंदुत्व कसं ग्रेट आहे. आणि त्यामध्ये दुसरी एक गोष्ट, वीस वर्षानंतर शेवटच्या पत्रकारांना विचारलं होतं की ज्यावेळेस तुम्ही कावळा शिवत नव्हता दिघे साहेबांच्या पिंडाला, त्यावेळेस तुम्ही काय म्हणलात, तर त्यांनी असं म्हणजे काही उल्लेख करून दाखवला नाही, परंतु तुमच्या शिवसेनेचा मुख्यमंत्री तुमचा माणूस मुख्यमंत्री होईल असं काहीतरी म्हणले तर बहुतेक असं वाटतं. आणि शेवटचं तसंच झालं आणि वीस वर्षानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. आणि मुख्यमंत्री झाले, गद्दारी केली असेल, काही असेल, परंतु मी कसा श्रेष्ठ आणि बाळासाहेबांची हिंदुत्वाची शिवसेना कशी आहे, कारण की त्यांचं देखील म्हणणं होतं की तुम्ही काँग्रेसची विचारधारा असेल, जे त्यांना जी काही कसं असतं शेवटी विचारधारा फार चांगली आहे, महत्वाची असते. बालपणापासून हिंदुत्वाच्या कडवट हिंदुत्वामध्ये राहतल्या राहत असल्यामुळं कुठेतरी कम्युनिस्ट समस्या असतात, हे सगळे समाजवादी सगळ्या गोष्टी असतात, त्या कुठेतरी त्यांना सहन होत नसाल असं देखील म्हटलं जातं. परंतु जर आपण जर अभ्यास केला दिघे साहेबांचा, दिघे साहेबांचा मृत्यू झाल्यानंतर देखील त्यांच्यावर देखील संशय निर्माण केला होता, नेमकं काय झालं साहेबांच्या ज्यावेळेस दिघे साहेबांचा मृत्यू झाल्यानंतर त्या हॉस्पिटलला जाळपोळ झाली, धिंगाणा झाला, त्यावेळेस तेरा लोकांना अटक करण्यात आलं होतं. त्या तेराला तेरा काही बरेच कर्मचारी असल्यामुळं हे तेरा बाहेर काढले आणि दुसरे तेरा घातले. त्यावेळेस आनंद दिघे आपल्या एकनाथ शिंदे यांचा जो पैसा पैसा नव्हता, घरून बीजीच्या बायकोचे पैसे घेऊन गेले होते. आणि त्याच वेळेस त्यांचा असा एक ब्लेम आहे त्यांच्यावर, त्यांनी केला आहे की मुंबईतले ज्या दिघे साहेबांच्या जीवावर मोठी लोक झाले त्यांनी मात्र दिघे साहेबांचे कार्यकर्ते सोडवण्यासाठी कुठलाही प्रयत्न करत नाहीत. हा देखील महत्वाचा विषय. सांगायचं भरपूर आहे, मग सगळं सांगायला का तुम्ही काय बघता, तुम्ही पिक्चर जाऊन बघा, बऱ्यापैकी पिक्चर आहे. कुठलं तरी पिक्चर बघत असताना एखाद्या माणसाचं कसं इमेज ब्रँड केली जाते, इमेज ब्रँडिंग केली जाते, इमेजची ब्रँडिंग करण्याचा हा प्रयत्न आहे. शिंदे साहेबांना खूप खूप शुभेच्छा. दिघे साहेबांचं प्रचंड कार्य होतं आणि अशा कोणत्याही माध्यमातून आपण कसं काम चांगलं करतोय, कोरोनाच्या काळामध्ये देखील शिंदे साहेबांनी काम केलंय, हे काम बऱ्यापैकी चांगलं दाखवलं. दिघे साहेबांची सुरुवातीची तळमळ होती आणि चांगलं काम करणाऱ्या माणसाला कुठलेही राजकीय लोक मोठं होत नाही, असा देखील ब्लेम आहे आणि काही प्रमाणात खरं असते, सगळ्याला माहित आहे. धन्यवाद, thank you.